एकनाथ पाटील, त्यांचे सर्व सहकारी, शाखा पक्षाचे तालुका चिटणीस विष्णुपंत एकशिंगे, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आघाडीचे वेगवेगळ्या घटक पक्षाचे सर्व नेते, समोर असलेले भोगावती परिसरात गावातून आलेले सभासद बंधू, आपल्याला माहिती आहे भोगावती शिक्षण प्रसाराची आपली भोगावती एरियाची एक मोठी शिक्षण संस्था आहे, परंतु त्या शिक्षण संस्थेचा वाद आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. गेली 32 वर्ष या शिक्षण प्रसाराच्या शिक्षण मंडळाची पोटनियम दुरुस्ती करावी आणि त्या पद्धतीनं हा लोकशाही पद्धतीने कारभार चालावा असा आपण सगळेजण खटपट करतो, परंतु आता आपल्याला गेल्या 32 वर्षामध्ये यश आलेलं नाही. यामध्ये आपल्याला माहिती आहे, एक चेअरमन झाले, दुसरे चेअरमन झाले, तिसरे चेअरमन झाले, पण 5 वर्षामध्ये त्यांनी कुणीही घटना दुरुस्ती गेल्या 32 वर्षात केली नाही. आणि यावेळेला ही निवडणूक या कारखान्याची जशी निवडणूक होती तशा पद्धतीने ही निवडणूक तेवढेच सभासद आणि ही निवडणूक लागलेली आहे. या ठिकाणी आपल्या भोगावती परिसराचे आणि करवीरचे आणि तुमचे आमचे नेते राहुल पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांचे या ठिकाणी आगमन झाले. त्यांचे या सर्व आघाडीच्या वतीने मी स्वागत करतो. त्यांच्याबरोबर आलेले आमचे दूध संघाचे विद्यमान संचालक आमचे मित्र बाळासाहेब खाडे आलेले आहेत, त्यांचे मी स्वागत करतो. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, गेल्या 32 वर्षामध्ये ही निवडणूक तिसऱ्यांदा होत आहे आणि ही निवडणूक आपल्याला शिक्षण प्रसाराला न परवडणारी आहे. या इलेक्शनला पैसे, निवडणुकीच्या खर्चासाठी पैसे भरायलाही आपल्या शिक्षण संस्थेला एक रुपया शिल्लक नाही अशी परिस्थिती आहे. शेवटी कॉलेजनं पैसे आपल्या संस्थेने खर्चाले, त्यामध्ये काही भरले आणि निवडणुकीची प्रोसेस चालू झालेली आहे. आपल्याला माहिती आहे, या निवडणुकीमध्ये आता जे सगळे आपण पॅनल केलेलं आहे, एक त्याचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी जे आता आपल्या समोर उमेदवारांनी सगळ्यांनी आपल्याला नमस्कार केला, यामध्ये त्यातील एकही उमेदवार कारखान्याची निवडणूक लढवलेला नाही, पंचायत समितीची निवडणूक लढवलेला नाही, जिल्हा परिषदेची निवडणूक लढवलेला नाही, त्याचबरोबर या शिक्षण प्रसाराची यापूर्वी त्यांनी कधी निवडणूक लढवलेली नाही. ज्या लोकांना भोगावती कारखान्यामध्ये संधी मिळत नाही, पंचायत समिती जिल्हा परिषदांना मोठ्या गावांना संधी मिळते आणि बारक्या गावांना, छोट्या मोठ्या गावांना वंचित राहावं लागतं, त्या कार्यकर्त्यांना कधीच न्याय मिळत नाही. अशा पद्धतीचे सर्व उमेदवार या ठिकाणी निवडलेले आहेत. यामध्ये मोठा हिस्सा कारखान्याच्या संचालक मंडळांना या मन मोठे दिलेला आहे. ते सुरुवातीला कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर जाहीर केलं की यामध्ये कारखान्याच्या कोणीही संचालकांनी आम्ही उभा राहणार नाही.
त्याचबरोबर त्या विद्यमान जे शिक्षण प्रसारचं मंडळ होतं त्यामध्ये काय आमची मंडळी होती, त्यांनी जाहीर केलं की यामध्ये आम्ही निवडणुकीमध्ये उभा राहणार नाही. आणि त्याप्रमाणे निर्णय झाला. लोकांनी मागणी केली की नवीन लोकांना संधी द्या, नवीन गावांना संधी द्या आणि त्या पद्धतीने पॅनल केलेलं आहे. आणि या लोकांच्या कडूनच आपण सर्व कारखान्याच्या संचालक मंडळाने ही पोटनियम दुरुस्ती करून आपल्याला पुन्हा या कारखान्याची शिक्षण प्रसाराची निवडणूक होणार नाही अशी दक्षता घ्यायची आहे. पोटनियम दुरुस्तीनंतर कारखान्याचं संचालक मंडळ जे नियुक्त तिकडं करील सभासदांमधून, त्या सभासदांचं त्या ठिकाणी संचालक मंडळ असणार आहे. आणि म्हणून आपल्याला एक विनंती आहे, मी आपल्याला जास्त वेळ घेणार नाही. या ठिकाणी सर्व छोट्या मोठ्या घटक पक्षाच्या नेते मंडळींना आपण 5-5 मिनिटं त्यांना बोलायला संधी देणार आहोत. त्यामुळं माझी आपल्याला विनंती राहणार आहे, उद्याचा आणि परवाचा दिवस प्रचारासाठी मध्ये आहे. उमेदवारांनी आपल्या आपल्या गावामध्ये, भागातल्या गटातल्या गावामध्ये सभासदांना भेटणेच आहे आणि रविवारी दिवसभर ज्या त्या शेती खात्याच्या गटवारी मतदान होणार आहे. भोंगापासून रासुड्यापर्यंत हे रासुड्याला मतदान असणार आहे. त्या पद्धतीने 10-11 गटामध्ये त्या त्या गटातील गावाचं मतदान होणार आहे. ते आपल्याला विनंती करणार आहे. हे जे आपल्याला कारखान्याची सत्तावर असणारं जे पॅनल आहे, त्या सत्तावर असणारी ज्यांची आघाडी आहे, त्या आघाडीच्या वतीने हे पॅनल झालेलं आहे. आणि या आघाडीच्या सर्व उमेदवारांना 13च्या 13 उमेदवारांना आपण त्यांच्या कबशी चिन्हासमोरून कबशी या चिन्हावर मताचा शिक्का मोडण्याला प्रचंड मतांना विजयी करावं. आणि यापुढं कधी अशा पद्धतीने खर्चिक इलेक्शन सोबाची कारखान्यासारखी आताची चालली होऊ नये. शिक्षण प्रसार करून हा शैक्षणिक संस्थेवर हा निवडणुकीचा 15, 20, 25, 30 लाखाचा बोजा पडू नये, ही दक्षता घेण्याच्या दृष्टीनं आपल्याला हे संचालक मंडळ निवडून द्यायचं आहे. पुढं ही निवडणुकीची प्रक्रिया आपल्याला कायमची टाळायची आहे आणि त्या दृष्टीनं या संचालक निवडून या निवड केलेल्या संचालक उमेदवारांना आपण प्रचंड मताने निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
या.